नमस्कार प्रिय विद्यार्थी आणि जागरूक पालक, मी प्राध्यापक Milind Gaikwad, Yash Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. काल दिवसभरामध्ये बरेच फोन आले, म्हणजे अपेक्षेपेक्षा जास्त फोन आले. ज्या विद्यार्थ्यांना उच्च माध्यमिक विद्यालय मिळालेलं आहे त्यांनी फोन करून सांगितलं की सर आम्हाला कॉलेज मिळालं, आनंद आहे. पण त्याचबरोबर असेही विद्यार्थी आणि पालक यांनी फोन केला की ज्यांना कोणत्याच फेरीला प्रवेश मिळालेला नाही, नाराजी व्यक्त केली. म्हणजे काल दिवसभर ह्या संमिश्र भावना साधारणपणे विद्यार्थी आणि पालक यांच्यामधून दिसल्या. आणि मग पुन्हा एकदा मी ठरवलं की या संमिश्र भावना ज्या आहेत त्या प्रत्येकांच्यामध्ये ज्या वेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या अँगलनं विचार करून ज्या आलेल्या आहेत त्यावर थोडंसं बोलणं मला गरजेचं वाटलं. आता या व्हिडिओमध्ये साधारणपणे ज्या भावना व्यक्त केल्या त्याच्या अनुषंगानं, आणि फक्त भावना व्यक्त करून उपयोग नाही तर त्यासाठी कृती देखील तेवढीच महत्त्वाची असणारी आहे, या दृष्टिकोनातून आपण या व्हिडिओमध्ये आज चर्चा करणार आहोत. पहिलं असं की फेरी 1 झाली, 2 झाली, 3 झाली, 4 झाल्या, प्रवेश मिळाला नाही, मार्क्स खूप छान आहेत, पण होतं काय की मार्क्स चांगले आहेत आणि एक हट्ट आहे, मार्क्स चांगले आहेत पण मला हेच उच्च माध्यमिक विद्यालय किंवा कॉलेज मिळालं पाहिजे. आणि त्यामुळं मग बऱ्याच कॉलेजेसनी किंवा पालकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या अपेक्षेने एकच पसंतीक्रम दिल्यामुळं जर मिळालं नाही तर पुढची फेरी, पुन्हा तेच उच्च माध्यमिक विद्यालय पाहिजे म्हणून पुन्हा एक पसंतीक्रम, पुन्हा नाही, असं बऱ्याच वेळा झालेलं आहे. आणि मग पालकांच्यामध्ये नैराश्य, विद्यार्थ्यांच्यामध्ये नैराश्य आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. वास्तविक पाहता पसंतीक्रम हा ऑनलाईन पद्धतीनं असल्यामुळं एकच देऊन चालत नाही हे उघड आहे. एक दिला ज्याचं मेरिट जास्त आहे तो कदाचित ॲडजस्ट होईल, परंतु आज चौथ्या फेरीच्या दरम्यान अनेक कॉलेजेसमध्ये रिकाम्या जागा भरपूर आहेत. असं असताना देखील का विद्यार्थी दिले नाहीत हा एक मोठा प्रश्न आहे आणि याचं उत्तर फक्त आणि फक्त माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण विभागाचे राज्याचे शिक्षण संचालक हेच देऊ शकतील, कारण हे जे वाटप होतं हे त्यांनाच माहीत असेल. त्यामुळं यावर आपण प्रतिक्रिया व्यक्त करणं मला तरी योग्य वाटत नाही, कारण जी गोष्ट आपल्याला माहीतच नाही त्याबद्दल बोलणं योग्य ठरत नाही आहे.
पण त्यामुळं होतं काय की पालक, विद्यार्थी यांची संभ्रम अवस्था निर्माण होते. एकीकडं जागा रिक्त आहेत, रिकाम्या आहेत, पण अलॉटमेंट होत नाही म्हणजे काय, हा प्रश्न पडणं साहजिक आहे. पण आता वेळ अगदी त्याला आपण म्हणूया की शेवटच्या टप्प्यात आपण आता आलेलो आहोत आणि मग अशा वेळी पुन्हा नैराश्य येण्यापेक्षा पुन्हा आपण त्याच गतीनं, त्याच ताकदीनं पुन्हा कामाला लागणं गरजेचं आहे. म्हणजे नेमकं काय केलं पाहिजे, तर ठीक आहे बाबा, चौथ्या फेरीपर्यंत मिळालं नाही, नाही मिळालं, प्रत्येकाला प्रवेश मिळणार हे 100% सत्य आहे. पण अपेक्षित उच्च माध्यमिक विद्यालय मिळणार का याबद्दल प्रश्नचिन्ह आहे. गुणवत्ता किती हा प्रश्न नाही, कॉम्प्युटर तिथं काय करतं याबद्दल माहिती नाही. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी जर आपण विचारात घेतल्या तर आपण पुन्हा एकदा जोमानं तयारीला लागलं पाहिजे आणि ती तयारी कशी केली पाहिजे या अनुषंगानं मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्या पद्धतीनं या 2 दिवसामध्ये आपली तयारी पूर्ण व्हायला पाहिजे. यामध्ये आणखीन एक मला सांगावं असं वाटतं की बऱ्याच विद्यार्थी आणि पालकांच्या कमेंट्स आहेत, किंबहुना फोनवरनं देखील सांगितलेलं आहे की सर, शेवटची जी फेरी आहे, विशेष फेरी क्रमांक 1 आपण म्हणूया, या फेरीला प्रवेश घेतल्यानंतर किंवा या फेरीमधून जर प्रवेश आम्हाला मिळाला तर आम्हाला जादा फी भरावी लागेल का? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे नाही. पण जे काही तुम्ही ऑनलाईन पद्धतीनं त्या उच्च माध्यमिक विद्यालयाचं फी स्ट्रक्चर पाहता आणि कॉलेजमध्ये प्रत्यक्ष प्रवेश घ्यायला गेल्यानंतर जो अनुभव घेता यामध्ये तफावत आहे. कारण बायफोकल कोर्सेस, IT सारखे द्विलक्ष कोर्सेस, टेक्निकल कोर्सेस यांना अनुदान नसल्यामुळं त्यांच्यासाठी जी फी आकारली जाते ती निश्चितच जास्त आहे. आणि मग त्यामुळं नेमकं कसं उच्च माध्यमिक विद्यालय शोधायचं पुन्हा एकदा, आणि मोबाईलच्या साहाय्यानं असेल, लॅपटॉपच्या किंवा कॉम्प्युटरच्या साहाय्यानं असेल, ते मी तुम्हाला एक त्याचा छोटा एका विशिष्ट पद्धतीनं कसं शोधत जायचं हे तुम्हाला मी सांगणार आहे. आणि ते 10 उच्च माध्यमिक विद्यालय तुम्हाला कसे काढून ठेवायचे तुम्ही आणि प्राधान्यक्रम द्यायचा. कारण होतं काय की ज्यावर तुम्ही विश्वास ठेवता, मग मला मॅनेजमेंट कोट्यातून तुम्हाला मिळेल 100% गॅरंटी आहे, पण आज 4 फेरी झाली, तुमच्यावर विश्वास ठेवला तरी देखील आज अखेरपर्यंत प्रवेश नाही. मॅनेजमेंट कोटा, व्यवस्थापन कोटा जो असणार आहे त्यांना त्यांनी एक सर्क्युलर काढून सांगितलं की 9 तारखेपर्यंत, 9 ऑगस्ट 2025पर्यंत आपण प्रवेश देऊ शकता. त्यामुळे ज्यांना शक्य आहे मॅनेजमेंट थ्रू त्यांनी प्रयत्न करायला काही हरकत नाही. फक्त तिथं मॅनेजमेंट किती पैसे घेतं याचाही विचार आपण करणं गरजेचं आहे. त्यामुळं फेरी क्रमांक 1 ज्यावेळेस सुरू होईल, विशेष फेरी, त्यावेळेस ॲडमिशन हे ऑनलाईन पद्धतीनं असेल, तुम्हाला ऑनलाईन कन्सल्ट द्यावा लागेल. पण त्यामध्ये एक गोष्ट आणखीन एक मला क्लिअर करावीशी वाटते, कारण बऱ्याच वेळा गोंधळ होतो की ज्यावेळी विशेष फेरी क्रमांक 1साठी ऑनलाईन पद्धतीनं पसंतीक्रम नोंदवून लॉक करावा लागतो, त्यावेळेस काही पालकांच्या बाबतीमध्ये असा अनुभव आहे की त्यांनी सांगितलं की सर आता आमचं बोनाफाईड दिलेलं आहे, लिव्हिंग सर्टिफिकेट अजून जोडायचं राहिले वगैरे, म्हणजे फॉर्म नंबर 1 भाग 1 म्हणूया, त्यामध्ये काही दुरुस्त्या करायच्या असतील कास्टच्या वगैरे, तर आता तुम्ही अपलोड करणं शक्य असेल तर करा, नसेल तर त्या भानगडीत फारसं पडू नका. कारण तुम्हाला जी विशेष फेरी असणार आहे त्यामध्ये कोणत्याही प्रवर्गाचा विचार केला जाणार नाही आहे. त्यामुळं तिथं तुम्ही विचार न करता पसंतीक्रम मात्र इतका व्यवस्थित तुम्हाला काढावा लागेल, त्या दृष्टिकोनातून आपण विचार करणं गरजेचं आहे. कारण जनरल ओपन टू ऑल सर्वांसाठी खुलं, तिथं एकच गट तयार होणार आहे, फक्त मेरिट आणि पसंतीक्रम. त्यामुळं अचूक पसंतीक्रम तुमचा असणं गरजेचं आहे. माझे मार्क आणि उच्च माध्यमिक विद्यालय मी निवडलेलं आहे, त्यामधून एक 100% मिळायला पाहिजे, हा एक आपला कॉन्फिडन्स तिथं निर्माण होणं गरजेचं आहे. तर मला वाटतंय एकीकडं फी जादा मिळणार, जादा भरावी लागणार नाही, उशीर होतोय याबद्दल पालकांनीच थेट आता या लोकांना विचारणं गरजेचं आहे सिस्टीमला, परंतु त्या प्रोसेसमधनं जाणंही तितकंच गरजेचं आहे. त्यामुळं मला असं वाटतं की आपण ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून पुन्हा एकदा या फेरीसाठी तयारी करत असताना उच्च माध्यमिक विद्यालयाची निवड आपल्या अपेक्षेप्रमाणे कशी केली पाहिजे, जास्तीत जास्त करणं गरजेचं आहे. जर कमी 1 किंवा 2 ठेवलं तर मग मात्र 100% अडचण येते आणि विशेष फेरी क्रमांक 1 नंतर दुसरी फेरी पण होण्याची शक्यता आहे, कारण ATKTचा निकाल जस्ट लागलेला आहे विद्यार्थ्यांचा पुरवणी परीक्षेचा. त्यामुळं new registration tab, student registration tab आज काही ओपन झालेला दिसत नाही, ते कदाचित आज करतील किंवा अजून तरी काल तरी नव्हता, काही सांगता येत नाही, परंतु ते रजिस्ट्रेशन थांबवलं आहे काल तरी. पुन्हा निकाल किंवा उत्तर त्याला आपण मार्कलिस्ट मिळाल्यानंतर, दाखला मिळाल्यानंतर ते कदाचित पुन्हा या विद्यार्थ्यांना सामावून घेण्यासाठी त्यांचा प्रयत्न असणारा आहे. म्हणजे एक फेरीमध्ये सगळं आता होईल विशेष फेरीमध्ये हे असं म्हणणं चुकीचं आहे. प्रवेश जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत क्रमाक्रमानं त्या फेऱ्या वेगानं आयोजित करतील असा एक अंदाज आहे. तर मला वाटतंय आपण नेमकं कॉलेजेस कशी शोधायची आणि त्याचा सिक्वेन्स कसा काढायचा हे तुम्हाला मी सांगणार आहे.
आता इथं पहा, आपण वेबसाईट ओपन केलेली आहे लॅपटॉपवर. तुम्ही मोबाईलवर पण ह्या गोष्टी सगळ्या बघू शकता. इथं आपण होम सर्च कॉलेजेस म्हटलं आहे पहा, allotment list, vacancy list, cut off list, statistics ह्या बाकीच्या गोष्टी आहेत. आता आपल्याला सर्च कॉलेजेस करायचं आहे. तर इथं हे पेज ओपन झालं, चूज ज्युनियर कॉलेजेस म्हटलं आहे. Stream and medium are compulsory. इथं उदाहरणार्थ आपण बघूया, आता स्ट्रीम यापैकी एक चूज करायचे आहे तुम्हाला पाहिजे ती सायन्स. त्यानंतर मीडियम सिलेक्ट करा मराठी. त्यानंतर त्यांनी म्हटलं आहे स्ट्रीम स्टेटस किंवा मॅनेजमेंट टाईप म्हटलेलं आहे. ॲडेड म्हणजे grantable G, government local body याचं एकही कॉलेज नाही आहे. पार्शली ॲडेड 20%पासून ते 80%पर्यंत, सिम्बॉल पी त्याचा असेल स्ट्रीम कोडमध्ये किंवा चॉईस कोडमध्ये. सेल्फ फायनान्स्ड एफ आणि अनएडेड म्हणजे एन असणार आहे. म्हणजे ॲडेडसाठी जी असेल, पार्शली ॲडेडसाठी पी असेल, सेल्फ फायनान्स्डसाठी एफ असेल आणि अनएडेडसाठी एन, नॉन ग्रँट. म्हणजे हे स्टेटस आपण आता ॲडेडचं विचारात घेऊया. इथं कॉलेज टाईप म्हटलेलं आहे पहा. कॉलेज टाईपमध्ये त्यांनी म्हटलं की बॉईज म्हणजे स्वतंत्र विद्यार्थ्यांचं, फक्त मुलांचंच कॉलेज असू शकतं ज्युनियर कॉलेज, किंवा गर्ल्स म्हटलं आहे फक्त मुलींचं असेल. आणि को एज्युकेशन सहशिक्षण, को एज्युकेशन म्हणजे सहशिक्षण, जिथं मुलं मुली एकत्र शिकत आहेत असं आपण को एज्युकेशनला सिलेक्ट करूया. त्यानंतर बायफोकल म्हटलं आहे पहा, ज्या विद्यार्थ्यांचा इंटरेस्ट यापैकी एखाद्या विषयाचा आहे तिकडं तुम्ही क्लिक करू शकता, नसेल तर तसंच ठेवलं तरी चालू शकतं. मग आता रिजन टाकायचा. रिजन समजा मी कोल्हापूर सिलेक्ट केला, डिस्ट्रिक्ट सातारा. इथं तुम्हाला डिस्ट्रिक्टमधले शोधायचे असतील तर सर्च ज्युनियर कॉलेज म्हणा, आणि तालुक्यामधले शोधायचे असतील तर तालुकासुद्धा तुम्ही सिलेक्ट करू शकता. आता इथं पुढं UDISE number, college number हे बघायचं, इथं काय करू नका, डायरेक्ट सर्च ज्युनियर कॉलेजेस म्हणा. इथं खाली लिस्ट येते पहा. इथं जी लिस्ट येणार आहे चॉईस कोड, म्हणजे चॉईस कोड म्हणजेच तो स्ट्रीम कोड असणारा आहे. जे तुम्हाला इथं कॉलेज जे आवडत आहे ते कॉलेजला काय करायचं आहे, तुम्ही लिहून काढायचं. आता उदाहरणार्थ मला Yashwantrao Chavan college of science Karad, Vidyanagar Karad, Masur road म्हटलं आहे. याचा मी स्ट्रीम कोड लिहिणार, चॉईस कोड लिहिणार. इथं SGM आहे, सायन्स आहे, ग्रँटेबल म्हणजे ॲडेड आहे, मराठी मीडियम आहे, म्हणजे याचा अर्थ सायन्स इंग्लिशमध्ये शिकवलं जाणार आहे. मग हे सेल इथं सातारा हे पुढं लिहिलं आहे पहा, को एज्युकेशन आहे. इंटेक, तुम्ही इंटेक समजा हे college stream code choice code लिहून ठेवला, इंटेक तुम्हाला बघायचा आहे तर तुम्ही इथं इंटेक त्याचा बघू शकता. 600 इंटेक आहे, मायनॉरिटी, ह्या सगळ्या डिटेल्स याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळत आहेत. हे समांतर आरक्षण म्हटलं जातं आणि हे जे आरक्षण इथं दिसतंय हे सगळं रिमेनिंग सीट्स ज्या तुम्ही म्हणता की नाही रिमेनिंग सीट्स प्युअर ते वाचता तिथं ते असणार आहे आणि हे समांतर आरक्षण असणार आहे. तर या पद्धतीनं तुम्ही ते बघू शकता किंवा पाठीमागं आपण समजा गेलो, आता हे कॉलेज आहे, इथं इंटेक तुम्ही बघू शकता, तसं वॅकन्सी पण तुम्हाला बघता येईल किती शिल्लक आहे काय नाही ते. हे एक एक्सपांड पण करू शकता असं, यावरनं तुम्हाला बघता येईल वॅकन्सी. त्यानंतर तुम्हाला डिटेल्स कॉलेजची पाहता येतील, कॉलेज इन्फॉर्मेशन दिले बा, कॉलेज डिटेल इथं सगळं असणार आहे. List of secondary, higher secondary, 10th being run by your management, in house कोटासाठी ते उपयोगी पडणार आहे. म्हणजे सगळ्या डिटेल्स तुम्हाला त्या कॉलेजच्या, हॉस्टेल फॅसिलिटी अवेलेबल आहे का नाही, मग त्यांचा इंटेक किती आहे, मुलींचं हॉस्टेल आहे इंटेक 180, मुलांचं 200, ह्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला इथं पाहायला मिळतील. पहा, स्ट्रीम इन्फॉर्मेशन असणार आहे, मायनॉरिटी not applicable म्हटले, पार्शली ॲडेड आहे, medium name Marathi, number of divisions 3 तिथं दिसत आहेत, म्हणजे 120च्या 3 डिव्हिजन असणार आहेत. ट्युशन फी इथं दिलेली आहे. तर ह्या ज्या दिलेल्या फी ज्या असणार आहेत त्या निश्चित कमी असणाऱ्या आहेत. काही ठिकाणी दिलेल्या आहेत ते तेवढ्याच घेतल्या जात आहेत. इथं सब्जेक्ट बघा, सब्जेक्ट घेताना बऱ्याच वेळा अडचण होते. सब्जेक्ट कोड जो असणार आहे तो इथं हे विभागाचा झाला SPM, आणि पुढं जे असणार आहे मॅथमॅटिक्स आणि स्टॅट्स, PH म्हणजे फिजिक्स, CH म्हणजे केमिस्ट्री, BO म्हणजे biology, IT information tech, MR म्हणजे मराठी. हे जे असणारे आहेत डिव्हिजन आणि इंटेक त्यांचा तो दिलेला आहे, त्यावरूनही आपल्याला अंदाज बांधता येतो की त्या कॉलेजमध्ये कोणते विषय शिकवले जातात आणि आपण कोणत्या विषयांची निवड केली पाहिजे. म्हणजे कॉलेज निवडताना ह्या गोष्टी देखील महत्त्वाच्या असणाऱ्या आहेत. हे बायफोकलचं पण दिलेलं आहे, म्हणजे तुम्हाला बायफोकल आवश्यक असेल तर अनएडेडचे पण कॉम्प्युटर सायन्स, इलेक्ट्रॉनिक्स दिसत आहेत, aided electrical maintenance, mechanical maintenance. म्हणजे यावरूनही तिथं त्या कॉलेजमध्ये जाताना तुम्हाला विषय कळतात, ग्रँटेबल आहेत का नॉन ग्रँटेबल आहेत, त्यांच्या फीज किती आहेत हे पण तुमच्या लक्षामध्ये येतं, विद्यार्थी कॅपॅसिटी किती आहे ते कळेल. म्हणजे ह्या सगळ्या डिटेल्स या इथं आपल्याला पाहायला मिळत आहेत. विषय कंपल्सरी सब्जेक्ट इंग्लिश आहे, एन्व्हायरमेंट एज्युकेशन आहे, health and physical education, general knowledge. म्हणजे इथं सब्जेक्ट जे असते ते कोणते आहेत, आपण कोणते घेऊ शकतो, या सगळ्यांची डिटेल्स इथं आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर या पद्धतीनं या 2 दिवसामध्ये आपण कॉलेजची यादी तयार करणं गरजेचं आहे. जे जे कॉलेजेस तुम्हाला वाटत आहेत ते निवडायचे आणि ते कसे सिलेक्ट करायचे तुम्हाला सांगितले. आता यावरनं तुम्ही सिलेक्ट करू शकता, पुढं तुम्हाला जायला पण चान्स आहे. म्हणजे या दृष्टिकोनातून तुमची यादी आता स्पेशल फेरीसाठी तयार असणं आवश्यक असणार आहे. तर हे मोबाईलवर सुद्धा बघू शकता. मोबाईलवर वेबसाईटवर गेल्यानंतर मागे सांगितले की 3 रेषा दिसत आहेत, त्याला क्लिक केलं तर होम, सर्च, कॉलेज दिसेल. त्यामध्ये पण तुम्ही घरी बसून या सगळ्या गोष्टी बघू शकता. म्हणजे ह्या डिटेल्स एकदा तुमच्याकडे असतील तर प्रवेश घेताना तिथं गेल्यानंतर मग त्या कॉलेजमध्ये काय अवस्था आहे हे समजण्याच्या अगोदर इथंही तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी समजू शकतात. तर या पद्धतीनं प्रायोरिटी कॉलेजेसची तयार करायची आहे, म्हणजे प्रेफरन्सेस तयार करायचे आहेत. मला वाटतं हे निश्चित तुम्हाला समजलेलं असणार आहे. धन्यवाद.